नमस्कार, Parivartan twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वेग आणि निष्काळजीपणाचा कहर, सोलापूर-अक्कलकोट रोडवर डंपर अपघात, जीवितहानी टळली. सोलापूर-अक्कलकोट रोडवरील कुंभारी परिसरात आज सायंकाळी भीषण अपघात घडला आहे. दोन मोठे डंपर समोरासमोर धडकले असून, धडकेची तीव्रता इतकी होती की पहिल्या ट्रकचे केबिन पूर्णपणे चिरडले गेले आहे. धडकेचा आवाज ऐकून परिसरातील नागरिक घटनास्थळी धावले आणि मोठ्या प्रमाणात जमाव जमला. मिळालेल्या माहितीनुसार, अपघातातील डंपरने आधी दोड्डी रोडवर पाण्याच्या ट्रॅक्टरला धडक दिल्यानंतर घटनास्थळावरून पळ काढला होता. तोच डंपर पुढे कुंभारी गावाजवळ समोरून येणाऱ्या ट्रकला धडकून थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या घरात घुसला. या भीषण धडकेत पाण्याच्या ट्रॅक्टरचा चालक आणि डंपर चालक दोघेही जखमी झाले असून, त्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू केले आहे. प्राथमिक तपासानुसार, अतिवेग आणि निष्काळजीपणा हेच या अपघाताचे प्रमुख कारण असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. घटनेचा पुढील तपास सोलापूर ग्रामीण पोलिसांकडून सुरू आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.